की बऱ्याच दिवसातनं पाळणा हल्ल्यानंतर काय झाला, एवढा आनंद झालाय की नेमकं कशामुळं काय घडलं ह्याचं सुद्धा आत्मपरीक्षण आमच्या विरोधकांनी या ठिकाणी करणं आवश्यक आहे. आज आपण सगळेजण बांधवांना पाहतो, सातत्यानं हा मतदारसंघ कशा पद्धतीनं ह्या मतदारसंघाची रचना आहे, भौगोलिक रचना आपल्या सर्व तालुक्याला माहित आहे, सर्व जनतेला माहित आहे, पत्रकार बांधवांना माहित आहे, सर्व वरिष्ठ पातळीवरती जे पक्ष आहेत त्या पक्षांना पण माहित आहे. या मतदारसंघामध्ये काही जरी झालं तरी पाच दहा हजाराच्या पुढे कोणीच जाऊ शकत नाही. परंतु एक अशी लाट असती की उदाहरणार्थ रवी गायकवाडला सुद्धा असंच पंचावन्न हजाराचं मताधिक्य मिळालं आणि त्याच्यानंतर मला विधानसभेची शिवसेनेची उमेदवारी मिळाली, माझाही परत पाच हजार पंचावन्न हजार मतं शिवसेनेला जास्त मिळाली आणि मी शिवसेनेचा उमेदवार असताना पंचावन्न हजार पण गेली आणि पाच हजार मतांनी मला पराभव पत्करावा लागला. ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही. त्यामुळं या ठिकाणी आम्ही सुद्धा प्रचार करत असताना सगळ्या पत्रकार बांधवांनी पण पाहिलेलं आहे, संपूर्ण जनतेने पाहिलेलं आहे की प्रचार आम्ही करत होतो त्यावेळेस मला ह्याची चाहूल लागलेली होती.